शिवश्री श्याम पाटील वडजे, अवघ्या नांदेडलाच नव्हे तर महाराष्ट्राला माहीत असलेलं नाव, एक सच्चा मराठा सेवक. जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये नेहमी तत्परतेने अगदी वेळातला वेळ काढून उपस्थित असणारे श्याम पाटील वडजे, अवघ्या तरुणाईचं हे एक आदर्श स्थान आहे. श्याम पाटलाच्या या वाढदिवसानिमित्त त्यांचा जो मित्रपरिवार आहे यांनी बरेच असे उपक्रम राबवलेले होते. अगदी सुरुवातच सांगायची झाली तर धनगरवाडी येथील वस्ताद लहुजी साळवे अनाथाश्रम या ठिकाणी फळ वाटप व शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर इंदिरा गांधी निवासी विद्यालय या ठिकाणी देखील तेथील लहान मुलांना विविध शालेय साहित्याचं व खाऊचं वाटप करण्यात आलं. शासकीय रुग्णालय लोहा या ठिकाणी फळ वाटप करून आणि त्यानंतर जसं की सुमन बालगृह या ठिकाणी तेथील जे महिला मुलींचं बालगृह आहे तेथील अनाथ मुलींना भेटवस्तू देऊन आणि तसेच त्यांना प्रसाद खाऊ वाटप करून करण्यात आलं. आणि अविनाश भाऊंच्या ज्या कल्पकतेमधून जिजाऊ सृष्टीचं स्थापना झाली, त्या जिजाऊ सृष्टीला येऊनही सर्वांनी जिजाऊ मातेचं दर्शन घेतलं. एक ना अनेक उपक्रम आज राबवण्यात आले. आणि इथून यानंतर जे गजानन महाराज मंदिर इथे जे वृद्धाश्रम आहे या ठिकाणी जाऊन तेथील वृद्ध माता भगिनींचे आणि उपस्थित सर्वांचे श्याम पाटील या ठिकाणी आशीर्वाद घेणार आहेत. श्याम पाटील यांनी मराठा समाजासोबतच सामाजिक बांधिलकी राखत सर्व 18 पगड जातीला सोबत घेऊन ते कार्य करत असतात. त्याचबरोबर जी महाराष्ट्र सेल्स व वैद्यकीय प्रतिनिधी संघटना आहे याचे ते गेल्या 3 टर्म पासून बिनविरोध निवडून आलेले एकमेव अध्यक्ष आहेत. संघटनेचं काम करताना संघटनेचा आवाज त्यांनी सदैव बुलंद केलेला आहे. संघटनेमध्ये असताना कामगारांना ज्या अडचणी येतात त्या अडचणीसाठी नांदेडच नव्हे तर मुंबई, मुंबईच नव्हे तर देशाची राजधानी दिल्ली येथे देखील दाखवून सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असे बोलत त्यांनी करारा जबाब मागितलेला आहे आणि जे ज्यांच्यावर अन्याय झाला होता त्या सर्व कामगारांना न्याय मिळवून दिलेला आहे. असे श्याम पाटील वडजे यांना वाढदिवसानिमित्त मी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. भाऊंना दीर्घायुष्य लाभो हीच या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.